नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आंबेडकरांचा, भगवान वीर एकलव्यांचा, भगवान वीर एकलव्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या होत कशी नाही? या अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य झाल्या, आमच्या मागण्या मान्य झाल्या. अरे होत कसे नाही? अरे होत कसे नाही? आदिवासी एकलव्य समाजाचा, आदिवासी एकलव्य समाजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एकलव्य आदिवासी समाजाचा, एकलव्य आदिवासी समाजाचा.
मी 1984 पासून जमीन कसते सरकारी गायरान. तर गायरान जमिनीमध्ये मी माझे मी कसून माझ्या लेकरा बाळांचं पोट भरते आणि ते नावावर नाही तर शेजारी पाजारी आम्हाला त्रास देतात आणि इडून पळून जा म्हणतात. मग आम्ही कसं करायचं, कसं पोट भरायचं? आम्हाला घरकुल नाही आहे, मच्छी मार्केटचे तळे पाहिजे आम्हाला आणि सरकारी फॉरेस्ट जंगल जे काढलेली आहे दुसऱ्यांनी, तर ते सुद्धा पाहिजे आम्हाला. नावावर अजिबात नाही आहे. हे लोक नुसते येड्यासारखं कसते आणि पोट भरते.
तुम्हाला शासनाकडून काही तिथं त्रास दिला जात आहे?
मग शासन आम्हाला आता उठूनच देणार ना. लोकांनी उठून दिल्यावर ते कसं आमच्या पर्यंत पोहोचतच नाही सरकार, तर कसं काय आम्ही राहा तिथं?
तुमची हे मागणी आहे की तुमच्या नावावर या जमिनी
झाल्याच पाहिजे.
आज एकलव्य सामाजिक संस्थेच्या वतीने आदिवासी बांधवांच्या काही समस्या होत्या. आम्ही कमीत कमी 3-4 वर्षापासून पाठपुरावा करतो अंजली, पण आम्हाला आजपर्यंत कुठल्याही शासनानं पत्रव्यवहार किंवा त्याचं उत्तर दिले नाही. त्यामुळे आम्ही आज आजच्या दिवशी बेमुदत उपोषणाला इथं बसलो आहे. समाजाच्या काही अडचणी अडचणी असून आम्ही त्या साहेबासमोर मांडल्या आहेत. पण साहेबांना आता आम्ही जाऊन मॅडमला भेटलो, त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही यांच्यावर काहीतरी तोडगा काढू आणि तुम्हाला लेखी स्वरूपात पत्र देऊ. त्या पत्रामध्ये आमच्या मागण्या जर समजा मान्य असल्या आम्हाला तर आम्ही उपोषण इथं थांबू, नाहीतर मग उपोषण थांबवलं जाणार नाही.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शेखनाथ त्रिंबक मोरे, एकलव्य सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष.
छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एकलव्य आदिवासी समाज उन्नती सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी विविध मागण्या संदर्भात सुरू झालेलं आहे. आणि या अनुषंगाने आज मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज या आंदोलन करताना या ठिकाणी उपोषणाला भेट दिली आणि संबंधित जे जिल्हाधिकारी कार्यालयातील RDC ज्या राठोड मॅडम आहे यांच्याशी संपर्क साधला आणि या उपोषण करताना या ठिकाणी न्याय मिळावा, यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या मागण्यांना प्रामुख्याने ज्यामध्ये जातीचं प्रमाणपत्र असेल, आम्ही ज्या जमिनी कसतो त्या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजे, ज्या ठिकाणी आमचे आदिवासी बांधव ज्या जमिनी कसतात त्या ठिकाणी जो सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती होत आहे ते रद्द केले पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन आज या ठिकाणी उपोषणाला सुरुवात झाली. ज्या RDC madam Rathod यांना भेटलो, त्यांनी आम्हाला विनंती केली की आपण हे उपोषण मागे घ्यावे, परंतु त्या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली की आपण समक्ष येऊन या उपोषण करताना ज्या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत या मागण्या आपण या ठिकाणी त्यांना सविस्तर त्यांची जी चर्चा करावी आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना पत्र द्यावं म्हणून आज या ठिकाणी आम्ही या आदिवासी बांधवांनी जो उपोषण या ठिकाणी लावलेला आहे याला संपूर्ण वंचित बहुजन आघाडी औरंगाबाद पश्चिमच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत आणि यांना ज्यापर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत यांना आमचा पाठिंबा या ठिकाणी राहील. या अगोदरही आदिवासींच्या विविध प्रश्नावर वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे प्रश्न सुटावेत, आदिवासींना न्याय मिळावा ही भूमिका घेऊन महाराष्ट्रभर असे आदिवासींचे आंदोलन केलेले आहेत आणि यापुढेही असे आंदोलन या ठिकाणी चालू राहतील.
या जे गायरान जमीन जे सांगतात तर मुख्यतः कुठल्या गायरान जमीन आहेत, कुठला प्रश्न आहे?
हा गायरान म्हणजे संपूर्ण जिल्ह्यामधला प्रश्न आहे. हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये शासकीय गायरान वर्ग 2च्या ज्या जमिनी आहेत त्यामध्ये वन विभागाच्या जमिनी आहेत, शासकीय जमिनी आहेत. या जमिनी जवळजवळ 60 ते 70 वर्षापासून आदिवासी समाजाचे लोक त्या ठिकाणी त्या जमिनी कसत आहे आणि आजही त्या जमिनी आमच्या ताब्यात आहे. पंचनामे आमचे झालेले, पोलीस कारवाई आमच्यावर झालेले, परंतु सातबारे आम्हाला अद्यापर्यंत मिळालेले नाही.
शासन जे ते एकीकडे सांगतं की बेघरांना घरे देणे, जमिनींना जमिनी देणे, यावर आपलं काय मत आहे?
शासन कागदावर सांगतं की या देशामध्ये कोणी बेघर राहणार नाही, परंतु जे घरं करून राहतात त्यांना बेघर करण्याचं काम हे शासन करत आहे.
तर या माध्यमातून तुम्ही शासनास काय आवाहन करणार?
शासनाला एवढंच आव्हान आहे आमचं की जे गोरगरीब आदिवासी समाज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे त्यांना तात्काळ न्याय द्यावा, त्यांच्या ज्या मागण्या आहेत तात्काळ त्या मान्य करण्यात याव्या.
आज हे उपोषण जे तुम्ही करत आहात हे एक दृष्टीने कसं आहे?
नाही, आमरण उपोषण आहे, कायमस्वरूपी आहे.
तर आता जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, आमरण उपोषण आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही उपोषण या ठिकाणी उठलं जाणार नाही.
आपलं नाव सांगा सर.
अंजन लक्ष्मण साळवे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, औरंगाबाद पश्चिम.